आहेत.
आषाढीमध्ये ही प्रक्रिया सुरू राहील का?
आता निश्चित ही चाचणी आहे, या चाचणीमधून सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला जाईल, त्यानंतर मंदिर समितीची बैठक होईल आणि त्या बैठकीत निर्णय घेतला जाईल.
किती वर्षानंतर ही प्रयोग यशस्वी होतो आज?
गेल्या अनेक वर्षापासून आज हा प्रयोग करण्याचा आज आम्ही लोकांनी प्रयत्न केलेला आहे. पण दोन हजार सतरा साली आदरणीय आमदार अतुलबाबा भोसले यांनी पहिल्यांदा संकल्पना मांडली आणि संकल्पना मांडल्यानंतर आज गेल्या त्यानंतर याच समितीच्या काळामध्ये आठ वर्षानंतर हे परिपूर्ण होत आहे, याचा मंदिर समितीला अतिशय आनंद होत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली गेलेली आहे. इथं चांगल्या पद्धतीत सुरक्षा गार्ड्स ठेवून सुलभ आणि जलद दर्शनाची व्यवस्था केली आहे.
किती दिवस आपण प्रायोगिक तत्वावर आहे हा?
नाही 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 अहो, प्रायोगिक तत्वावर किती दिवस आहे असं होणार नाही. प्रायोगिक तत्वावर म्हणजे आपल्याला कंटिन्युएशन करताना आता ते सगळं ठरेल, आता ते सगळं ठरेल.
आषाढी आषाढी वारीला
चाचणी घेतल्यानंतर याच्यामध्ये काय काय याच्यामध्ये काय काय त्रुटी आहेत त्या सगळ्या त्रुट्या आम्ही बाजूला काढणार आणि सुलभ दर्शनाची व्यवस्था करणार.
किती
तास तूर्त बाराशे लोकांना आहे. आजच सगळ्या गोष्टीची संकल्पना तुमच्यासमोर मांडता येणार नाही. आज आम्हाला एक आठवडा जर दिलात तर त्या आठवड्यामध्ये आम्ही सगळी व्यवस्थापना बघू आणि चांगल्यातल्या चांगली व्यवस्थापना देऊ.
किती लोकांचं मानस आहे असं द्यायचं टोकन दर्शन?
नाही, असं सांगता येणार नाही, जितकं देता येणं शक्य आहे तितकं देऊ, पण आज तरी बाराशे लोकांची आम्ही व्यवस्था केली आहे.
Thank you.
चांगलं झालं. पाच तास उभारण्यापेक्षा हे ऑनलाईन केल्यामुळं सोयीस्कर झालं दर्शनासाठी. आणि
टोकन दर्शनामुळे तुम्हाला दर्शनाची लवकर झाली का?
काय
टोकन दर्शनाचा तुम्हाला फायदा झाला?
हां, फायदा झाला, वेळेचा फायदा झाला. आम्ही सोलापूरवरून आलो.
आणि आम्ही पाच जण आलेलो आहे. माझ्या फॅमिलीसोबत आम्ही या दर्शनासाठी आलेलो आहे.
किती वेळ लागेल असं अपेक्षित आहे तुम्हाला?
मिनिमम एक तास तरी लागेल.
हां, पण त्यात तरी तुम्हाला समाधान आहे?
हो हो, खूप दिवसानंतर आम्हाला दर्शन असं ऑनलाईन मिळालेलं आहे आणि अ, मंदिराच्या व्यवस्थापनेचे सुद्धा आम्ही आभारी आहोत की आम्हाला हे ऑनलाईन दर्शन दिलेलं आहे, अवेलेबल करून दिलेलं आहे.